कोल्हापुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला अध्यक्षा बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत असं समजतंय. जिल्हा परिषद सदस्यपदासाठी पक्षाकडून तिकीट मिळत नसल्यामुळे शीतल फराकटे या वेगळ्या भूमिका घेणार आहेत अशी चर्चा आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटामधील त्या प्रमुख महिला कार्यकर्त्या आहेत. बोरवडे मतदारसंघामधून पक्षानं तिकीट दिलं नसल्यामुळे त्यांची नाराजी आहे. त्यामुळे स्वतंत्र झेडपी निवडणूक लढवण्यावर त्या ठाम आहेत.
पिढी आणि गेली 10 वर्ष मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. आदरणीय साहेबांच्याकडे मी जिल्हा परिषदेची उमेदवारी मागितली आणि त्याही पलीकडे गेली 1.5-2 वर्षापूर्वीच साहेबांनी मला या जिल्हा परिषदेच्या उमेदवारीचा शब्द दिला होता. त्यांना काही अडचणी असतील, मी पक्षाचा निर्णय स्वीकारते, पण एक सामान्य कार्यकर्ती म्हणून, एक महिला म्हणून, सामान्य माणसाशी नाळ जोडलेला एक लोकसेवक म्हणून मलाही काही प्रश्न पडतात. गेली अनेक वर्ष आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांचा प्रचार केला, साहेबांची भूमिका ठामपणे मांडण्याचा प्रयत्न केला, विरोधकांच्यावर विधानं करणं असेल किंवा आपल्या नेत्यावर आलेल्या अडचणीत सुद्धा अगदी ठामपणे उभं राहण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केला. मी कधी माझा संसार, पोरं बाळाशी कारणं देत बसले नाही. याही पलीकडे जाऊन साहेबांच्या प्रती, आपल्या नेत्याप्रती निष्ठा जपण्याचा प्रयत्न केला.